पाठीमागं झालं ना, सरकारची खिचडी, सरकारचं पाणी, सरकारचं टेंट, मोठा सत्कार झाला ना, झाला की नाही? मला विष्णू कसबेंना विनंती करायची, ते गेलेत. मला पद नको, ठोकर मारतो, माझा समाज हिंदूवादी आहे, अमुक आहे तमुक आहे, ते ठीक आहे, तुमचे रिलेशन आहेत भाजप सोबत, तुम्ही घटक पक्षात बिलकुल करा, आमची काही अडचण नाही, अडचण नाही. परंतु विरोधी पक्षाला बोलत असताना तुम्ही ज्या संघटनेचे घटक आहेत, पक्ष आहेत, तुम्ही तिथं बोला ना, तुम्हाला का गरज नाही? तुम्ही का नाराज नाही करू शकत? तुमचे आमदार का नाराज नाही करू शकत? का कशासाठी दिशाभूल चाललेली आहे? म्हणजे कशासाठी करू लागलात एवढं उदात्तीकरण कशासाठी? एवढं ह्या प्रकार जो आहे अश्लाघ्यपणा आहे, कशासाठी करू लागले? करू नका कृपया करून. ही फसवणूक आहे आपली, ही फसवणूक समजून घ्या. आणि म्हणून येत्या काही काळात जर पोलिसांना सांगायचंय मला, अधिकारी कोणी असतील, आदरणीय सर, महाराष्ट्राचा जो बी कोणी अधिकृत प्रतिनिधी आहे तो आमच्यापर्यंत येईल, आमचं म्हणणं ऐकून घेईल. बारा दिवस उपोषण केलेलं आहे मी नांदेडला, मरता मरता वाचवलंय मला लोकांनी. आम्ही सरकारला शिव्या द्यायला आणि तुम्हाला टार्गेट करायला आलेलो नाही, तुम्ही आमच्या संरक्षणासाठी आहेत. पण आमचं म्हणणं सरकारपर्यंत गेलं पाहिजे. सरकारनं या काळात किती दिवसामध्ये या वर्गीकरणाची बाबतीमध्ये भूमिका घेणार आहे ठळकपणे, ते आम्हाला कळू द्या. आम्ही सगळे सगळ्या लोकांना सांगतो, आम्ही सरकारचे प्रतिनिधी नाही किंवा सरकारचे एजंट नाही, समाजाच्या भाकरीवर आणि बळावर चळवळ चालवतो. आणि म्हणून समाजाचा आमचा विश्वास आहे, त्या समाजाला आम्हाला खरं सांगायचं आहे. खरं सांगलं तर ते येणाऱ्या काळात ताकदीनं आमच्यासोबत येणार आहे, बरोबर आहे का? आणि म्हणून सरकारचा प्रतिनिधी जोपर्यंत या मैदानामध्ये येत नाही तोपर्यंत एल्गार आंदोलनामध्ये सहभागी झालेले लोक मैदानाच्या बाहेर जाणार नाहीत, आणि गेले काढले बाहेर तर त्या रस्त्यावरून उठणार नाहीत, हे माझं नम्रपणानं सांगणं आहे. काय दत्तराज, बरोबर आहे ना? संतोष, अंकुश, सगळे ओके. सरकार जोपर्यंत आमच्या अधिकारी नको, अधिकाऱ्याच्या हातात काहीही नाही. तुम्ही आम्हाला अटक करू शकता, तुम्ही आम्हाला अटक करू शकता, तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकू शकता, पण आम्ही कोणाचं तरी साधनं घेऊन आंदोलनाला आलेलो नाहीत. आम्ही आमच्या भाकरी, आम्ही आमचे पैसे, आम्ही सगळे लोक इथं या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. माझ्यासोबत पाच लोक राहिले तरी तीच भूमिका असणार आहे, पाचशे राहिले तरी तीच भूमिका असणार आहे.
तीच भूमिका असणार आहे. तुम्ही आम्हाला अटक करू शकता. मुख्यमंत्री आम्हाला भेटत नसेल, उपमुख्यमंत्री आम्हाला भेटत नसेल तर आम्ही मैदान सोडणार नाही. आणि मैदान सोड सोडवण्यासाठी तुम्ही जबरदस्ती केलं करत असाल तर आम्ही स्वीकारायला तयार आहोत. आम्हाला तुम्ही जेलमध्ये घाला, निश्चितपणे आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत.
रामचंद्र भरांडे सर तुम आगे बढ़ो, रामचंद्र भरांडे सर तुम आगे बढ़ो.
आम्ही संविधान.